काढून तो कोर्टाचा आदेश आहे म्हणतात, तो कोर्टाचा आदेश दाखवा मला. जर कोर्टानं पीओपीवरची बंदी उठवली असेल तर याचा अर्थ प्रदूषण होत नाही ना. जर महाराष्ट्र शासनानं त्याच्यावर म्हणणं मांडलेलं आहे.
गेल्या 3 वर्षामध्ये कोविडचा आधार घेऊन Kolhapur महानगरपालिकेनं पंचगंगेमध्ये वाहत्या पाण्यामध्ये गणपती विसर्जनास करायला मज्जाव केला होता. पण गेल्या 3 वर्षामध्ये आपण सातत्यानं त्यांना निवेदन देतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय, पण महानगरपालिकेनं चालू वर्षी सुद्धा आपला आडमोठेपणा दाखवून कोर्टाचा त्या ठिकाणी आदेश अशा पद्धतीचा दाखवून या ठिकाणी त्यांनी बॅरिगेट घातलं. आपण ते संपूर्णपणे बॅरिगेट काढून टाकलेलं आहे, कारण पीओपी वरती कोर्टानं बंदी घातलेली होती आणि त्याचा बंदी आदेश उठवलेला आहे. म्हणजे पीओपीला परवानगी दिलेली आहे कोर्टाने, त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने सुद्धा आपलं म्हणणं मांडलेलं आहे. आणि असं असताना आपण जर या पंचगंगेच्या पुलाच्या पलीकडे गेलो तर संपूर्ण ग्रामीण भागातले गणपती नदीमध्येच विसर्जित होतात. पण मुद्दाम जाणून बुजून महानगरपालिका या ठिकाणी शहराला वेठीस धरतं, त्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आपण जर बघितलं तर या बाजूला जर बघितलं तर संपूर्णपणे शुक्रवार गेटचं जे सांडपाणी आहे, ड्रेनेजचं पाणी आहे, हे 12 महिने नदीमध्ये मिसळतं. म्हणजे वर्षभर पंचगंगा प्रदूषण करायला महानगरपालिका कारणीभूत आहे. मग यांच्या हात ओले होतात काय? वर्षभर यांना का दिसत नाही महानगरपालिका प्रदूषणाला भाग? आणि गणपती आल्यानंतरच सातत्यानं हिंदू सणाची गळचेपी करायचं काम या ठिकाणी प्रशासन करते, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. या ठिकाणी बॅरिगेड काढलेले आहेत आणि सर्व भक्तांना सांगतो, आपला बाप्पा जे गेले 8 दिवस आपण ज्याची पूजा करतोय तो वाहत्या पाण्यामध्येच विसर्जन करावा.
हायकोर्टाने जे आदेश दिलेले आहेत त्यामध्ये 6 फुटाच्या खालील ज्या गणपतीच्या मूर्त्या आहेत त्याचं विसर्जन हे कृत्रिम तलावातच करायचे आणि जे 6 फुटाच्या वरच्या ज्या गणपतीच्या मूर्त्या आहेत त्याचं विसर्जन हे जर पर्यायी व्यवस्था जर केली असेल, महापालिकेने केली असेल तर ते त्या पर्यायी व्यवस्थित करायचं आहे. तर आपण पर्यायी व्यवस्था म्हणून इराणी खण येथे 6 फुटाच्या वरील गणपतींसाठी व्यवस्था केलेली आहे, परंतु ज्या 6 फुटाच्या खालील ज्या गणपतीच्या मूर्त्या आहेत तर त्याचं विसर्जन करण्यासाठी आपण महापालिकेच्या वतीनं जवळपास 200 भागांमध्ये कृत्रिम विसर्जनाचे कुंड ठेवलेले आहेत. तर त्या कृत्रिम विसर्जनातच विसर्जन करण्यासंदर्भातल्या गाईडलाईन्स आहेत. आता हिंदुत्ववादी संघटनेनं जे भूमिका घेतली आहे ही शासन नियमानुसार किंवा कोर्टाच्या आदेशानुसार नाही आहे, तर त्यासाठी आम्ही जे आमची भूमिका आहे ते आता या ठिकाणी आम्ही कृत्रिम कुंड देखील ठेवलेला आहे, परंतु त्यांनी आता जे बॅरिकेडिंग वगैरे तोडलेलं आहे हे चुकीचं आहे, हे नियमानुसार नाही आहे.
नाव सांगा.